आता आपण ह्याला पंच्याऐंशी डिग्री होईपर्यंत स गरम करणार आहे. सत्तर ते पंच्याहत्तर डिग्री सेल्सिअस टेम्परेचरचं झालं पाहिजे. नंतर मग आपण त्याच्यामध्ये सायट्रिक ॲसिड ॲड करणार आहोत. तुम्ही बघू शकता दूध फाटायला सुरुवात झाली आहे.
नमस्कार, अ, मी डॉक्टर सोमनाथ माने, प्रमुख शास्त्रज्ञ, देशी गाय संशोधन प्रशिक्षण केंद्र, कृषी महाविद्यालय, पुणे. आज आपण या ठिकाणी पाहतोय देशी गाय संशोधन प्रशिक्षण केंद्राच्या अंतर्गत अ, देशी गायवरती हे अ, तुलनात्मक अभ्यास चालू आहे. कृषी महाविद्यालय पुण्यामध्ये हा जो प्रकल्प आहे, आमचे लास्ट इयरचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्या माध्यमातून आम्ही खूप चांगल्या प्रकारचे प्रोडक्ट ग्राहकांना उपलब्ध करून देतो. आमच्याकडे विशेष करून खास देशी गायचं पनीर या ठिकाणी आम्ही तयार करतो आणि आम्ही अगदी ते सहाशे ते सातशे रुपये किलोनी ते पनीर विकतो. मार्केटमध्ये तुम्ही पाहिलं तर अगदी दोनशे चाळीस दो दोनशे पन्नास रुपयापासून ते साडेतीनशे रुपयापर्यंत पनीर उपलब्ध आहे. परंतु आम्ही देशी गायचं पनीर सहाशे सातशे रुपये किलोनी विकलं तरी खूप मोठ्या प्रमाणात त्याला मागणी आहे. तसं एकंदरीत पाहिलं तर पनीर म्हटलं तर देशी गाईच्या गाईच्या दुधापासून आणि म्हशीच्या दुधा, जास्त करून म्हशीच्या दुधापासून पासून ते बनवतात. आपण त्याची यील्ड बघितली तर गाईच्या दुधापासून आपल्याला सर्वसाधारणपणे पंधरा टक्के ते सतरा टक्केपर्यंत यील्ड प्रति लिटर भेटत असते. आणि तेच प्रमाण जर आपण म्हशीमध्ये पाहिलं तर ते अठरा ते वीस अगदी बावीस टक्क्यापर्यंत आपल्याला पनीरची यील्ड भेटत असते. तर दुधाच्या नुसार त्याची उत-, उत्पादकता कमी जास्त होत असते. तर आज आपण ह्या प्रकल्पामध्ये पनीर प्रक्रिया कशी केली जाते याची स-, हितंभूत माहिती आपण विद्यार्थ्यांकडून घेऊया.
आधी आपण पनीर बनवण्याची प्रोसेस बघू. तर पनीर बनवण्यासाठी काही स्टेप्स असतात. एक अर्धा ते पाऊण तास लागतो पनीर बनवायला. त्यासाठी आपण दूध गरम करतो आधी, त्यानंतर त्यामध्ये पंच्याऐंशी डिग्रीपर्यंत आपण दूधचं टेम्परेचर मेंटेन करतो आणि त्यात एक लिटरसाठी दोन ग्रॅम, म्हणजे सपोज आपल्याकडे जर पंधरा लिटर दूध असेल तर त्यासाठी आपण तीस ग्रॅम सायट्रिक ॲसिड यूज करणार. मग सायट्रिक ॲसिडच्या सहाय्याने आपण दूध फाडतो, जी प्रोसेस असते. आणि दूध फाटल्यानंतर आपण ते सेट व्हायला ठेवतो. मसलिन क्लॉथच्या सहाय्याने आपण ते दूध जे फा नासलेलं दूध आहे ते ट्रान्सफर करतो दुसऱ्या पातेल्यामध्ये. आणि मग त्या पनीर प्रेसर आहे आपल्याकडे, त्याच्या मदतीने आपण एक अर्धा ते पाऊण तास पनीर प्रेस करून ठेवतो. आणि त्यानंतर मग पुढची पनीर कटिंग वगैरे त्याची प्रोसेस स्टार्ट होते. तर आपण बघू आधी. तर हे दूध आहे देशी गाईचं, तर हे जवळपास वीस लिटर दूध आहे. तर आधी आपण वीस लिटर दूध हे वजन काट्याच्या सहाय्याने मोजून घेऊ.
आता आपण वीस लिटर दूध मोजून घेतलंय. आता आपण हे गरम करायला नेणार आहे. आता आपण ह्याला पंच्याऐंशी डिग्री होईपर्यंत स-, गरम करणार आहेत आणि हे सतत हलवत राहायचं, कारण ते खाली नाही लागलं पाहिजे. जर दूध खाली लागलं तर आपल्या पनीरची टेस्ट वेगळी लागते. आणि हे जोपर्यंत शंभर डिग्री पार करत नाही तोपर्यंत हे उती नाही जाणार. फक्त याला कंटिन्युअसली स्टर करत राहायचं. तर हे दूध आता आपलं तापलंय, तर हे थर्मामीटरच्या सहाय्याने आपण याचं टेम्परेचर मोजू. याचं टेम्परेचर पंच्याऐंशी डिग्री सेल्सिअसपर्यंत झालं पाहिजे. एक पंच्याऐंशी ते नव्वद डिग्री सेल्सिअसपर्यंत दूध ताप तापवलं गेलं पाहिजे. आता आपण गॅस बंद करू. आता आपण याचं टेम्परेचर बघूया. एक सत्तर ते पंच्याहत्तर डिग्री सेल्सिअस टेम्परेचर याचं झालं पाहिजे. नंतर मग आपण त्याच्यामध्ये सायट्रिक ॲसिड ॲड करणार आहोत. तर आपण एक लिटरसाठी दोन ग्रॅम अशा प्रमाणे सायट्रिक ॲसिड ॲड करणार आहे. तर हे आपलं जवळपास पंधरा लिटर दूध आहे, तर त्याच्यासाठी आपण तीस ग्रॅम सायट्रिक ॲसिड मोजून घेतले. तर हे असं ग्रॅन्युअल्स फॉर्ममध्ये आहे. यामध्ये वेगवेगळे फॉर्म्स पण असतात, पावडर फॉर्म पण असतं आणि जे आपले मोठे मोठे खडे असतात त्याच्या अकॉर्डिंग पण भेटतं. पण आपण नॉर्मली ग्रॅन्युअल्स, कारण ते लवकर आपल्याला गरम पाण्यामध्ये डायरेक्ट ॲड न करता आपण हे गरम पाणी घेतले. गरम पाण्यामध्ये सायट्रिक ॲसिड आपण मिक्स करून आणि मग ते त्यात ॲड करणार आहोत. तुम्ही बघू शकता आपलं सायट्रिक ॲसिड आहे ते पूर्णपणे विरघळलं गेलं आहे. आता आपण यात ॲड करणार. आता आपण याला हलवणार जोपर्यंत ते चांगलं फाटत नाही तोपर्यंत. तुम्ही बघू शकता दूध फाटायला सुरुवात झाली आहे अशा प्रकारे. ज्यावेळेस असं ग्रीनिश येलो कलर येतो त्यावेळेस आपलं जे दूध आहे ते पूर्णपणे चांगलं फाटलं गेलं आहे असं समजतं.
तुम्ही बघू शकता. तर हे आपलं पनीर प्रेसिंग मशीन आहे. तर याच्या सहाय्याने आपण पनीरला एक अर्धा तास प्रेस करून ठेवूया. तर सगळ्यात आधी हे आपलं मलमलचं कापड आहे. या याच्या सहाय्याने आपण जे आपलं हे पनीर आणि जे वे आहे यांना सेपरेट करून घेणार. आधी त्यांना आपण गाळून घेणार. ती प्रोसेस आपण बघूया. आता आपण मलमलचे कापड मी ट्रान्सफर केले. तर आता आपण याला प्रेस करून ठेवणार, जेणेकरून यातलं जे एक्स्ट्राचं जे सगळं पाणी आहे, ज्याला वे म्हणतो, तर ते सगळं निघून जाईल. तर आपण हे यात प्रेस करून ठेवू. हे तुम्हाला जेवढं जास्त टाईट करता येईल तेवढं जास्त टाईट करा, जेणेकरून आपलं जे वे आहे एक्स्ट्राचं जे पाणी ते ह्यातनं वेगळं होईल आणि एक आपल्याला परफेक्ट क्यूब भेटेल पनीरचा. आता एक अर्धा तास ठेवू सेट व्हायला. आपण नॉर्मली घरी पनीर बनवतो त्यावेळेस आपण ते एक तर दगडाच्या साहाय्याने किंवा एखादी जड वस्तू असेल त्याच्या साहाय्याने आपण ते प्रेस करून ठेवतो. पण तसं न करता आता नॉर्मली सगळ्यांकडेच हे अवेलेबल असेल असं नाही आहे, पण हे असणं गरजेचं आहे, जेणेकरून जे एक्स्ट्राचं जास्त पाणी जे आहे वे ते पनीरमधनं हां सेपरेट होईल. आपण हे अर्धा तास प्रेस करून ठेवले. आता आपण याला हे नॉर्मल आपलं चिल वॉटर आहे, थंड पाणी, यामध्ये ब्राईन सोल्युशन तयार करणार आहे आपण. थोडंसं मीठ घ्यायचं. ह्या ब्राईन सोल्युशनमध्ये आपण पनीर एक दहा मिनिटपर्यंत ठेवणार आणि नंतर मग त्याची कटिंग करून पॅकेजिंग करणार मग त्याचं. तर आता आपण यातनं काढून घेऊ.
तर आपण यात दहा मिनिटपर्यंत सोक करून ठेवू. तर हे आपलं पनीर ब्राईन सोल्युशनमध्ये सोक झालं असेल, आता आपण ते काढू. दहा मिनिट ठेवलं होतं आपण हे. असं पूर्ण प्लेन सरफेस आलं पाहिजे.
मैं अकेले उठाता है दिखला बस ये करने के बाद स्कीम को फेंक के आना है। तो हाँ, और बात कुछ हाँ, वही तो होना है। तो
शकतो असं प्लेन सरफेस आलं पाहिजे. नंतर आपण याला असं स्क्वेअर शेपमध्ये कट करून याचं असं अडीचशे ग्रॅमचं तुमच्या अकॉर्डिंग तुम्हाला किती ग्रॅमचं पॅकेजिंग करायचं तसं पॅकेजिंग करू शकता. अशा प्रकारे आपण देशी गाईच्या ताज्या दुधापासनं जवळपास एक ते दीड तासाच्या कालावधीमध्ये आपण हे पनीर बनवू शकतो आणि शेतकरी पण घरी बनवू शकता आणि मार्केट आणि जवळपास हे दोन ते तीन दिवसामध्ये विकलं गेलं पाहिजे. याची स्टोरेज लाईफ थोडीच असते. नंतर जे पनीर तीन दिवसानंतर होऊन जातं तर ते जास्त हार्ड बनतं. तसं न न बनण्यासाठी लवकरात लवकर याची विक्री केली गेली पाहिजे.